सहा जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटना घडलेल्या आहेत, त्या संदर्भातल्या बातम्या जाणून घ्यायच्या. तर बुलढाण्यामधल्या शेगावमधली बातमी आपल्याला बघायची आहे. त्यानंतर अकोल्यातली आठ मित्रांनीच एका मित्राचा जीव घेतलाय अकोल्यामध्ये. यानंतर आपल्याला जालन्याची बातमी बघायची आहे. एका टोळक्यानं मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये तरुणाचा मृत्यू झाला. तर गोंदियामध्ये भावानंच भावाची हत्या केली आहे. यवतमाळ आणि अमरावती या ठिकाणच्या बातम्या सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. बातमी नांदेडमधली. नांदेडमधल्या एका तरुणाला कर्नाटकमध्ये बेदम मारहाण करण्यात आली. म्हणजे अगदी त्याचे हातपाय बांधून त्याला चटके देऊन देखील मारहाण करण्यात आलेली होती आणि यामध्ये नांदेडच्या या युवकाचा मृत्यू झालेला आहे. Vishnukant Panchal या तरुणाला कर्नाटकमधल्या नागमपल्ली या ठिकाणी काही जणांनी मारहाण केली. नागमपल्ली इथे एका महिलेसोबत त्याचे प्रेमसंबंध होते अशी माहिती मिळते. या तरुणाला हैदराबाद इथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, मात्र उपचाराच्या दरम्यान त्याचा मृत्यू झालाय. कर्नाटक संघटित गुन्हेगारी कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी त्याच्या कुटुंबियांनी केली आहे. यानंतर अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक अशी बातमी आहे बुलढाण्यामधली, कारण एका बापानंच आपल्या दोन लेकींचा जीव घेतलेला आहे. अगदी जुळ्या आणि अगदी छोट्याशा या लेकी होत्या, मात्र पत्नीसोबत झालेल्या वादाचं रूपांतर अगदी या टोकाच्या रागापर्यंत पोहोचलं आणि आरोपी Rahul Chavan यानं हे टोकाचं कृत्य केलंय. आपल्या जुळ्या मुलींची त्याने हत्या केली आणि त्यानंतर स्वतःच तो पोलीस ठाण्यामध्ये हजर राहिला आणि आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली. अंचरवाडी शिवारामधील जंगलामध्ये या दोन्ही चिमुकल्या मुलींचे मृतदेह सापडले. दरम्यान सध्या आरोपी Rahul Chavan अंढेरा पोलिसांच्या ताब्यात आहे. बातमी माढ्यामधली. माढ्यामध्ये एका महिलेवरती अत्याचार करण्यात आले. तिला फसवून एका हॉटेलमध्ये नेण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर तिच्यावरती अत्याचार करण्यात आल्याची माहिती मिळते. पोलीस उपविभागीय अधिकारी अंजना कृष्णन यांनी घटनास्थळी जाऊन या संपूर्ण घटनेचा पंचनामा केलाय. आरोपी पंडित गोरे याच्या विरोधामध्ये आता बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या हा आरोपी फरार आहे आणि पोलिसांकडून त्याचा कसून शोध सुरू आहे. अकोल्यामधली बातमी आहे. अकोल्यामधल्या Akshay Nagalkar याच्या अपहरणाच्या प्रकरणामध्ये आता ही एक ताजी माहिती आणि अपडेट समोर आली आहे. हे म्हणजे की त्या Akshay Nagalkar याच्या मित्रांनी मिळूनच त्याच्या हत्येचा कट रचला होता. अक्षय नागलकरच्या हत्येनंतर त्याचा मृतदेह जाळून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. आठ मित्रांनी त्याच्या हत्येचा कट रचला हे देखील आता उघड झालंय. अकोला पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं हत्येचा उलगडा करत मुख्य आरोपीसह चार आरोपींना अटक केली आहे. अद्यापही चौघे जण फरार आहेत.
आता आलेला मोर्चा हा फॅशन स्ट्रीट ते मुंबई महापालिका.
मध्ये एकाचा मृतदेह सापडला होता आणि त्यामुळे खळबळ माजलेली होती. याच प्रकरणामधली ही अपडेट आपण घेणार आहोत. खरं तर अमरावतीच्या मोर्शीमधली ही घटना आहे. अचानकपणे अशा पद्धतीच्या एका लिपिकाचा मृतदेह सापडला होता. विनोद राऊत असं या मृतदेहाचं या व्यक्तीचं नाव होतं आणि त्याचा मृतदेह सापडल्यामुळे ही खळबळ माजलेली होती. मोर्शीमधील तालुका फळरोप वाटिका येरला विभागाच्या जागेवरती गुरुवारी रात्री त्यांचा मृतदेह सापडला आणि प्रेम प्रकरणामधून ही सगळी हत्या झाली असं आता उघड झालेलं आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव धनराज वानखेडे असं आहे. त्याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्यामुळे विनोद राऊत याची त्याने हत्या केली. पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याच्या विरोधामध्ये आता खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. मृत विनोद राऊत यांच्या डोक्यावरती, पायावरती लोखंडी साखळीनं मारहाण करण्यात आल्या याच्याही खुणा आढळल्यात. बेदम मारहाण करून विनोद राऊत यांची हत्या करण्यात आली होती आणि या संदर्भातला तपासही आता पोलिसांकडून सुरू आहे. आणि